ताजबाद मेन साठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापुरात भूमि अभिलेख कर्मचारी संघटनेचे आंदोलन महाराष्ट्र राज्य भूमि अभिलेख कर्मचारी संघटनेच्या वतीने सध्या पुणे विभागातील जिल्ह्यांमध्ये बेमुदत कामबंद आंदोलन सुरू आहे. कोल्हापुरात ही कर्मचाऱ्यांनी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या सल्लगतीने भूमी अभिलेख जिल्हा अधीक्षक कार्यालय समोर 15 मे पासून कामबंद आंदोलन सुरू केला आहे. कर्मचारी बंधू भगिनींच्या न्याय हक्क अडीअडचणी आणि सुधारित वेतन श्रेणीसाठीची प्रमुख मागणी कर्मचाऱ्यांनी मांडली सध्या कमी वेतनामुळे अभिलेख विभागात बऱ्याच जागरिकता असल्याची खंत यावेळी बोलताना कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष युवराज चाळके यांनी बोलून दाखवली नमस्कार मी युवराज चाळके अध्यक्ष भूमी अभिलेख कर्मचारी संघटना कोल्हापूर जिल्हा दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीसपासून आम्ही बेमुदत आंदोलन चालू केलेलं आहे सदर आंदोलनातील मुख्य मागणी आहे तांत्रिक श्रेणीची सन दोन हजार बारापासून आमच्या विभागामध्ये सिव्हिल डिप्लोमा आणि सिव्हिल इंजिनियर यांची भरती केली जात आहे परंतु त्यांचं जी श्रेणी आहे ती तांत्रिक नसल्यामुळे ती क्लार्क स्वरूपातली आहे त्यामुळं हे कर्मचारी जे नवीन भरती झालेले आहेत हे काम सोडून जातात अन्य विभागात ते जॉब पकडतात कारण तिथं एक टेक्निकल काम त्यामुळं त्यांना तिथं टेक्निकल पदाचा वेतनश्रेणी मिळते आणि इथं ती वेतनश्रेणी नसल्यामुळे इकडं त्याचा परिणाम असा होतो की इथं पद रिक्त होत आहेत रिक्त पदाचा परिणाम असा होतो की एकोणीसशे चौऱ्याण्णवचं काम आणि दोन हजार चोवीसचं काम याच्यामध्ये हजारपटीनं तफावत निर्माण झालेलं आहे आता विभागाची परिस्थिती अशी झाली आहे की काम जास्त आणि कर्मचारी कमी अपुऱ्या कर्मचाऱ्यांच्यामुळं नागरिकांची जी कामं ती वेळेत पूर्ण करणं याच्यामध्ये कर्मचाऱ्यांची दमछाक होते अधिकाऱ्यांनासुद्धा त्रास स्थान निर्माण होतो त्यामुळं राजपत्रित अधिकारी संघटनेनं सुद्धा याला पाठिंबा दर्शवलेला आहे त्याचबरोबर विभागाचा आकृती सुद्धा जो आहे तोही शासनानं अमान्य केलेला आहे आता उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सातशे छत्तीस गावांचा सा ड्रोन सर्वे पूर्ण झालेला आहे तर सातशे छत्तीस गावाला काही तालुक्यामध्ये दीडशे गावांना एकच कर्मचारी आहे त्यामुळे त्या गावातील कर्मचारी त्या कार्यालयाला भेट द्यायला जरी आलेत तरी त्यांना फक्त बोलण्या इतपतच कर्मचारी वेळ राहील त्याचं काम पूर्ण करण्यासाठी वे वेळ राहणार नाही तरी शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की आमच्या मागण्या आम्ही दोन हजार बारापासून मागण्या मांडत आहोत त्या पूर्ण कराव्यात जेणेकरून नागरिकांची कामं वेळेत होतील आणि आम्हाला संप थांबवून कामावर परत जॉईन होता